नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. 22 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या टी20 मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर करण्यात आला आहे. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात 5 टी20 सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे. पहिला सामना हा ईडन गार्डनच्या ऐतिहासिक मैदानावर खेळवला जाणार आहे. सामना 22 जानेवारीला भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता सुरू होईल. पहिल्या टी20साठी कशी असणार भारताची प्लेइंग इलेव्हन, तेच आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, पहिल्या टी20साठी सूर्यकुमार यादव कोणत्या 11 शिल्लेदारांना खेळवणार याकडे चाहत्यांचे लक्ष असणार आहे. आज आपण याचीच चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, संजू सॅमसन आणि अभिषेक शर्मा हे दोन सलामीवीर म्हणून खेळतील. संजू सॅमसन टी20 क्रिकेटमध्ये सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. तर त्यानंतर तिलक वर्मा नंबर 3वरती खेळेल. नंबर 4वरती कर्णधार सूर्यकुमार यादव खेळेल. 5 नंबरवर ऑलराऊंडर हार्दिक पांड्या खेळेल. 6वर रिंकू सिंग खेळेल, तर नंबर 7 वरती नितीश कुमार रेड्डी खेळेल. 8 आणि 9 वरती फिरकीपटू अक्षर पटेल आणि वरुण चक्रवर्ती खेळताना आपल्याला पाहायला मिळेल. तर 10 आणि 11 वरती दोन वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी आणि अर्शदीप सिंग खेळताना दिसेल. पुन्हा एकदा संघ पाहूया. सॅमसन, अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, सूर्या, हार्दिक, रिंकू, रेड्डी, अक्षर पटेल, चक्रवर्ती, शमी आणि अर्शदीप असा असेल पहिल्या टी20साठी संभावित प्लेइंग इलेव्हन संघ. मित्रांनो, तुमचा प्लेइंग इलेव्हन संघ कसा असेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.